नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Naatukala Entertainment & News चॅनलमध्ये आणि आपल्या सेगमेंटमध्ये तो म्हणजे नाटक काय म्हणतं. हा मित्रांनो, नाटक काय म्हणतं नागपूरचं एक नाटक आहे, नागपूरची निर्मिती आहे आणि हे जे नाटक आहे बाबांची लाडकी, याचं लेखन केलेलं आहे, याचे लेखक आहेत वैभव अर्जुन परब आणि याचं दिग्दर्शन आणि याची निर्मिती केलेली आहे ते म्हणजे नरेंद्र शिंदे यांनी. आणि याच्यात आपल्याला पाहायला मिळतील आपले नागपूरचे हरपन मौला कलाकार, सगळ्याच कॅरेक्टरमध्ये फिट होणारे असे सगळ्यांचे नागपूरकरांचे लाडके ते म्हणजे rajesh chitanis हे तर आहेत आणि सोबतच आपले नागपूरचे कलाकार पाहायला मिळतील ते म्हणजे पूजा पिंपळकर आहे, rajeshsherki आहे, अनिल पाखोडे आहे, अविनाश पाटील आहे आणि सोबतच आपल्याला दिग्दर्शक जे आहे नरेंद्र शिंदे ते पण आपल्याला या नाटकात पाहायला मिळतील. तर चला जाणून घेऊया प्रेक्षकांकडनं की हे जे नाटक आहे कसं वाटतंय, म्हणजे अर्थातच नाटक काय म्हणतं बाबांची लाडकी.
ए, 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 भटक रस्ता. ए, काय आहे, हा? काय, अरे काय ते तोंडात हात घालतो? ए, थांब थांब जरा. अरे बाहेरून लोक येतील, आम्हाला विचारतील काय झालं म्हणून. बंद कर. खामगाव.
काय म्हणतं नाटक कसं वाटतं?
छान वाटलं, पण मुलीचे एंट्री पाहायला दाखवायला पाहिजे होती, म्हणजे थोडंसं आणखी एक काहीतरी आहे.
शेवट खूप छान होता, म्हणजे अगदी म्हणजे डोळ्यात पाणी आलं, सस्पेन्स होता, असं वाटलं की काय आहे.
शेवट छान झालं.
<laughs> छान वाटलं.
साहित्याची चांगलीच जाण वाटली. तर काय होतं माहिती आहे का, इतक्यात मराठी साहित्य खूप थिल्लरपंथीवर गेलं होतं. आज असं वाटलं की मराठी साहित्य पाहून राहिलो आहे आपण, कारण एंड इतका सुंदर होईल नो डाऊट. म्हणजे काय झालं ते तुम्ही सर्वांनीच पाहिलं आहे, पण शेवट इतका सुंदर होईल असं वाटलं नव्हतं. आणि thank you very much for very good show, excellently good.
अभिनयाच्या बाबतीत काय म्हणणार?
आणि त्यातल्या
संपूर्ण नागपूरची टीम आहे, नागपूरचे कलाकार.
त्यात तुम्हाला सांगतो, म्हणजे तो पागल आहे हे शेवटपर्यंत जाणवलं नाही.
सुंदर acting, सुंदर सगळं.
But the acting was excellent,
ह्याचं लाइटिंग खूप सुंदर, ॲक्टिंग खूप सुंदर, सगळं सुंदर. सिम्पल अँड स्वीट, एक्सेलेंट, एकदम छान.
एकदम एक्सलंट एक्सलंट नाटक होतं. आणि thank you very much for this beautiful show.
काय म्हणतं नाटक कसं वाटलं?
बढिया होतं. naatukala आहे का? बढिया आहे ना. ॲक्टिंग छान होती, मिक्स होतं. म्हणजे अपेक्षित काय असतं आपल्याला नेहमी कॉमेडी, पण हा सुद्धा आपल्या आयुष्याचा पार्ट आहे. छान होतं, छान होतं, एकदम छान.
नाटक होतं आणि खरंच ही गोष्ट जी आहे आजकालचे आई वडील जे करतात, पहिली गोष्ट तर मुलामुलींना विचारायला पाहिजे, त्यांच्या खुशीतच आपली खुशी असते. पण कधी कधी असंही होते ते जे हे घेतात चुकीचंही होते, म्हणून आई वडील करतात. पण जर त्यांच्या खुशीत, जर मुलांची खुशीत आपली खुशी असले तर आईवडिलांनी सहभागी द्यायला पाहिजे. आणि नाटक खूप सुंदर होतं. मी तर फार उशिरा आले, पण मला जे मेन भाग होता तो बघून मला खूप छान वाटलं.
पोरांनो बघ जरा. अप्पा दत्तात्रय जोशी, वय वर्ष 55, पुन्हा 9वा महिना 13वा दिवस सुरू, गहू वर्ण मध्यम वर्णा, उंची 5 फूट 6.25 इंच. इथं राहतात का?
हो, इथेच राहतात ना.
हा?
अहो ते काय तुम्हालाच तर बोलवत आहे.
अरे वा,
अगं बाई.
पाकिटातून हा फोटो काढून डोळे वटारून आम्हालाच लागले विचारायला, का का मी या मुलीला जन्माला घातलं?
खूपच छान नाटक एकदम. मुली तर बाबांच्या लाडक्या असतातच, त्याच्यामुळे खूप इमोशनल आणि थोडं कॉमेडी पण छान वाटलं नाटक.
आणि एक गोष्ट अजून म्हणायची आहे, माहेर जे म्हणतात ते खरंच वडील असते तोपर्यंतच माहेर, वडील गेल्यावर माहेर पण पूर्ण निघून जाते. हे मी माझ्या अनुभवावरून सांगताय.
Thank you.
कसं वाटलं नाटक?
खूप सुंदर. मला तर मुलगी नाही आहे, पण मला एक आवडलं की खरंच मला एक मुलगी पाहिजे होती.
खूप छान, खूप छान. मला तर माझ्या मुलीचीच आठवण आली. खूप.
काय छान वाटलं?
मी पण माझ्या मुलीचं लग्न करून दिलं, दुसरे कास्ट आहे करून दिलं. छान आहे, आता सुखी आहेत ते.
नमस्कार, माझं नाव सारिका आणि मला हे बाबांची लाडकी हे जे नाटक मी आज बघितलं आहे हे खूप छान आहे आणि मलासुद्धा दोन मुलीच आहे आणि त्यासुद्धा त्यांच्या वडिलांच्या बाबांच्या खूप लाडाच्या आहे आणि मी एकटी असल्यामुळं मी तर माझ्या बाबांची खूप जास्त लाडाची आहे. हे नाटक पाहून मला खूप छान वाटलं आणि खूप अशी आठवण आली आहे बाबांची पण आणि खूप भरून आलं होतं जेव्हा नाटक एंडिंग होतं त्यावेळेला की खरोखरच मुली कितीही चुका केल्या तरी सगळे मुलांचे अपराध मात्र बाबा जे असतात ते पोटात घालतात आणि या नाटकातून हे सिद्ध झालं आहे आणि तसंही प्रॅक्टिकली आपण तसं वागतोच. तर जे असं नसेल वागत तर त्यांनी आपल्या मुलींकडे थोडंसं म्हणजे लक्ष द्यायला पाहिजे आणि त्यासोबतच मुली खरोखर बाबांच्या खूप लाडक्या असतात मात्र.
नागपूरचं पूर्ण टीम आहे, नागपूरचे कलावंत आहेत, तर त्यांचा अभिनय वगैरे कसं वाटलं? परफॉर्मन्स
उत्कृष्ट अभिनय होता आणि ते जे बच्चू दादा होते त्यांची टोनिंग टोटली आपल्याकडचीच होती, त्यामुळं खूप छान वाटलं आहे मला ते आणि खूप छान टीम होते मात्र. Thank you.
काय सांगाल बाबांची लाडकी नाटक काय म्हणतं?
मी विजय साठवणे. मी लाईफमध्ये पहिल्यांदाच नाटक बघितलं. घरी पण माझ्या मिसेसने खूप फोर्स केला मला की नाटक बघायला चला, पण मला त्यात आवड नव्हती. पण खूप छान, अप्रतिम. मला पण दोन मुली आहे, तर यातनं खूप मुलींबद्दल कसं वागायचं आपण, कसं त्यांच्या लाईफबद्दल कसं डिसिजन त्यांना घेऊ द्यायचं, त्यातून शिकायला मिळालं. खूप छान, अप्रतिम.
अरे पोरीची मिशीन कंप्लेंट नोंदवायला आला होता का? मग आता स्वतःच मिशीन का झाला?
तुमच्यापासून पिच्छा सोडवायसाठी.
नाही.
नाही तर काय हो? सदापुरीचा शोध राहिला बाजूला आणि रस्त्यामध्ये थांबून थांबून आलगोंडे खाऊ घालताय. स्वतःच खातातच आहे, मलाही खाऊ घालतात. आधीच तर मला ऍसिडिटीचा त्रास आहे. आणि आमचा बच्चू पाटील काय म्हणतो माहितीये का, एक वेळा कॅन्सर परवडला पण गॅसेसचा त्रास लई बेकार.
आणि एका लाडक्या मुलीचं ते प्रसंग, मुलगी तर स्टेजवर नव्हती, परंतु जे आभास निर्माण केला आईवडिलांनी ते बेस्ट होतं त्यांचं. थोडं नाटकाच्या याच्यामध्ये एक क्राऊड होतं, म्हणजे प्रत्येक पात्रामध्ये क्राऊड दिसलं बोलण्यातून. ते क्राऊड अतिशयोक्ती जास्त वाटत होती नाटकामध्ये. क्राऊड आजच्या प्रसंगामध्ये असं एवढं क्राऊड नसायला पाहिजे, एक वेगळ्या प्रसंगातून ते हाताळायला पाहिजे होतं असे प्रसंग. पण या ठिकाणी जास्तीत जास्त क्राऊड दिसत आहे, म्हणजे बोलण्यातून प्रत्येक पात्रातून हा नसायला हवं, तेवढंच फक्त आहे. नेपथ्य चांगलं होतं आणि स्टेज सजावट वगैरे सुद्धा चांगली होती. बेस्ट.
तुमचं नाटक कसं वाटलं तुम्हाला?
सुंदर होतं.
चांगलं वाटलं, छान वाटलं.
मी आई वडिलांचं ते दाखवलं शेवटचं, ते फार छान वाटलं. डोळ्यात अश्रू अश्रू आले.
चांगलं वाटलं. चांगले कलाकार वगैरेही चांगले होते आणि स्टोरी छान वाटली, त्याची कहाणी छान वाटली.
तुमचं नाटक बाबांची लाडकी.
नमस्कार, मी विजयश्री साठवणे. नाटक बघून खूप छान वाटलं. पहिले तर खूप छान हसू आलं, पण त्यानंतर जेव्हा जसा जसा हा सब्जेक्ट कळला की बाबांची लाडकी लेक कशी आणि तिला परत कसं आणायचं, ते बघून खूप छान वाटलं. आणि आजच्या युगामध्ये बाबांनी पण चेंज व्हायला पाहिजे की मुलीचं सुख कसं आहे, कुठे आहे, ते शोधायला पाहिजे आणि त्यांना आपलंसं करून घ्यायला पाहिजे.
हे यातनं शिकले.
नागपूरचे कलावंत आहेत, नागपूरची पूर्ण टीम आहे, नागपूरचं प्रोडक्शन आहे हे, तर काय सांगाल, कसं वाटलं, पोचपावती कशी द्याल कलावंतांना?
हं. हो. खूप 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 सुंदर. नरेंद्र शिंदे, rajesh chitanis सरांनी खूप खूप म्हणजे त्या एकतर त्यांची जी मूळ भाषा आहे ती खूपच खूप छान वाटली. आणि आम्ही नागपूरकर म्हणजे अगदी पुणेरी भाषेपेक्षा हे जे आपल्या भाषेमध्ये जे त्यांनी जे संवाद साधला, जे डायलॉग्स म्हटले, ते खूप खूप खूपच भारावून घेण्यासारखे, अगदी भारी वाटले.
नमस्कार, मी मिसेस प्रवीणा दाडे. खरं सांगायचं तर आज मी आली होती बाबांची लाडकी हे नाटक बघायला. अप्रतिम अशी सुंदर त्यांनी कथा लिहिलेली आहे आणि सरांचा अभिनय म्हटलं तर खूपच छान. थोडं वाटलं, रडायला आलं शेवटी शेवटी की बाबांची लाडकी आणि बाबांची लाडकी म्हटलं तर मुलींना खरंच हळवं असं मन असतं बाबांसाठी आणि आज ते बघून खरंच मलासुद्धा रडू आलं आहे. खूप छान असं नाटक होतं. Thank you so much सरांसाठी पण आणि सगळ्या टीमसाठी पण. Thank you.
अभिनय कसा वाटला प्रत्येकांचा?
अभिनय अप्रतिम असा अभिनय त्यांनी केलेला आहे आणि सरांचं आणि मॅडमचं तर बघताना तर खरंच खूप छान, म्हणजे खूप सुंदर असं खूप सुंदर असा अभिनय त्यांनी या याच्यामध्ये केलेला आहे. आणि मी प्रेक्षकांना आणखी सांगेल, हा जर आणखी एकदा जर नाटकाचं आणखी एकदा जर होईल तर नक्की पाहायला आम्ही नक्कीच आतुर राहू. Thank you.
बाबाची लाडकी हे जे आज नाटक नागपुरात झालं आहे, तो त्यातला जो विषय आहे तो खूप खूप म्हणजे खूप मनाला लागला. कारण की सध्याची जी पिढी आहे आईबाबांचं ऐकत नाही आहे किंवा आज जो म्हणजे जे आपण बघतो आहे ते गेल्या 10 वर्षापूर्वी असं काही नव्हतं, पण आता हल्ली मुलं पॅरेंट्सचं ऐकत नाही आहे. तर पालकांना मी अशी आग्रह करते की हे नाटक पालकांनी आपल्या मुलांना दाखवायला हवं, कारण की प्रत्येक पालकाचे इमोशन्स आहेत, जे काही त्यांचं आयुष्य आहे ते आपल्या मुलाच्या अवतीभोवती असतं. आणि जेव्हा मुलं असं काही करतात तेव्हा तरी बाबांना ती त्यांची मुलं लाडकीच असतात. तर ह्या नाटकातनं खूप सुंदर संदेश देण्यात आलेला आहे. नाटक खूप छान होतं. इथे आलेल्या तनिष्का व्यासपीठाच्या ज्या मेंबर्स आहेत त्यांनीच पर्सनली मला येऊन सांगितलं की मॅडम नाटक तर फार छान होतं, अभिनय पण अप्रतिम होता, पण विषय जो होता तो खूप संवेदनशील आणि काळाची गरज होता. त्यामुळे मी राजेश सरांना खूप खूप thank you बोलते की ते नागपुरात आले आणि मला संधी दिली की तनिष्का व्यासपीठातल्या महिलांना मी इथे आमंत्रित करू शकली आणि हा कार्यक्रम छान झाला. खूप खूप धन्यवाद.
लागलं बिलं तर नाही ना? नाही. मग काय झालं? अहो थोडक्यात वाचला. त्या मोग्यासारख्या तुमच्या अंगावर पण पांढरे कपडे असते ना तर वेळ.
सुयोग चित्र प्रकाशित आणि नेहा आर्ट्स निर्मित बाबांची लाडकी दिग्दर्शक नरेंद्र शिंदे, कलावंत rajesh chitanis, rajeshsherki, poojapimpalkar, Avinash Patil, Anil Pakhode अशी मातब्बर मंडळी नागपूरची. नाटक बघितलेलं आहे प्रेक्षकांनी आणि नाटकाच्या प्रतिक्रिया पण आलेल्या आहे. नाटक काय म्हणतात तेही आलेलं आहे. प्रेक्षकांना नाटक आवडलेलं आहे, कारण हे नाटक सांगतं एक वडील आणि एका मुलीची जे नातं असतं त्यावर हे आधारित आहे. म्हणजे बाबांची लाडकी खरंच जसं या नाटकाचं नाव ठेवलेलं आहे ते खरंच अप्रतिम आणि त्या अनुषंगाने हे नाटक बनवण्यात आलेलं आहे. नागपूरची सगळी टीम आहे, कलावंत टीम या नागपूरची आहे. नागपूरचं हे जे आहे व्यावसायिक नाटक आहे. बरेच जणं नेहमी आपल्या नागपुरात मुंबई पुण्याचं नाटक येतं, हाऊसफुल शो होतो, पण या नाटकाने हेही दाखवून दिलं, हेही सिद्ध केलं की नागपूरचे कलावंतही फार मेहनतीने आपलं काम दाखवतात, आपली कला दाखवतात आणि ती पावती या प्रेक्षकांनी दिलेली आहे आजचं हे नाटक पाहून, ते म्हणजे बाबांची लाडकी. हा मित्रांनो, आपणही बघा, जेव्हा नागपुरात आजही आज नागपुरात साई सभागृह इथे नाटक होतं, जेव्हा पण होईल तेव्हा आपण नक्की बघा. एक वेगळा आनंद, एक वेगळा अनुभव आपल्याला नक्की पाहायला मिळेल. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा रिव्ह्यू आवडला असेल तर कमेंट करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.